नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विटेवरी देखिला. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विटेवरी देखिला. अवघ्या जन्माचे सार्थक झाले, अवघ्या जन्माचे सार्थक झाले. डोळा समचरण देखिला, डोळा समचरण देखिला. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विठेवरी देखिला. भीमा तीरी हो नाचती वारकरी, भीमा तीरी हो नाचती वारकरी. विठ्ठलाचा नाम गजरी, विठ्ठलाचा नाम गजरी. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विठेवरी देखिला. तो सुख सोहळा देवाशी दुर्लभ, तो सुख सोहळा देवाशी दुर्लभ. आम्हा तो सुलभ चोखा मने, आम्हा तो सुलभ चोखा मने. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विठेवरी देखिला. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विठेवरी देखिला. विठोबा विठेवरी देखिला.